आणि ती चपाती खाईन त्याच्यात. तिला खालच्या दोन चपाती काढा ती.
वाडा पटापटा जेवायला.
वाढीतोय ना बाई, जरा वाढा ही ती राहू दे पाहुणीला ठेवा जात नाही. तुम्ही पोळी नाही खात? पोळी खाताय ना आता?
खावा शिळं पाक काय तर दिवस काढा कसे तरी.
ठीक आहे ह्या मला
प्लेट मध्ये द्या.
मला काही केलंय जेवायला?
तुला बी करू बाई काहीतरी.
हेमा ताट देतेच ना. हेमा वरच ताट देते वहिनी.
हा
हे घेतो
हे घे ना झाकलेलं, परत त्याच्यावर झाक म्हण.
हे
ते ते
ती तारीख काढून
परत दुसरं ताट झाका.
आता तुला आमटी देऊ.
द्या. कशाची आमटी?
तीच आमटी बनवली.
रात्रीची? त्यात भजे भजे टाकले काय त्याच्यामध्ये?
हा टाकले थोडे.
बघ सासूबाईचा चमत्कार.
हम्म, तुझ्या आईला खायचं नाही चमत्कार तर
मग तिला काय केली भाजी?
आता काय खाते बघ, खाल्ली असती आमटी.
घेवडा कधी सकाळी केला काय?
हा सकाळी घेवडा केला,
बघा भज्याची आमटी.
भात घ्यावा तुम्हाला.
पोळी द्या अर्धी, आता नवरा नाही तर खाते थोडस.
आता खाती बाई, राती खा म्हणल्यावर मस्का लागला तुला.
मा नवरा म्हणा, नवरा नको म्हणला खाऊ म्हणून नाही खाल्लं.
नवरा नाही थोडं खा म्हणलं होतं तुला.
द्या आता थोडीशी खाते पोळी. दूध नाही त्याला काही नाही.
दूध बी नाही आता काय करायचं, दूध आणा म्हणलं होतं मी.
एखादी म्हैस पाळा म्हणलं होतं तुम्हाला.
हा म्हैस पाळ आणि चाराय जाते मी, आणि तुम्ही दूध खावा.
दुधाला चांगली असते ना.
हा दुधाला चांगली असती पण खा दूध तुम्ही आणि आम्ही काढू. मी जाईन वाळायला, शेण काढीन, दूध काढीन, तापून ठेवीन.
मग त्याचे पैसे बी होते ना भरपूर, ते पैसे तुम्हीच घ्यायचा ना.
साई साई खायची वरची तुम्ही. मला चहाला द्यायचं गढूळ पाणी, मग मी पिईन चहा.
नाही हो, तुम्ही चहा पित नाही ना, तुम्हाला जळजळ होतंय.
आता तसंच म्हणतात साखर उडती.
तुम्ही पैसे घ्या फक्त, पैशाचं गटुडं तुमच्याकडं, आम्हाला नुसतं दूध द्या.
हा संग नेईन गटुड मी खाईन तेवढंच माझ्या जीवाला. गटुड संग नेणार आहे वय मी.
मग गटुडं तुम्हाला द्यायचं ना, आम्हीच दूध खाऊ.
हा सासूबाई लावा आणि तुम्ही मालक व्हा.
हम्म. नाही बाई, मालक तुम्हीच येत, मालकीन बाई.
लय माझ्या लेकींना जीव लावित आहे.
तुमच्या लेकींना भरपूर आहे.
त्यांचा काही हिस्सा वाटा नाही होय.
देऊन टाका की मग, आम्ही कुठं नको म्हणायला तुम्हाला हिस्सा वाटा द्यायला.
हा देतन बाय, तोंडापुरतं म्हणताय.
आमच्या हातात काय आहे तेव्हा, तुमच्या हातात आहे सगळं.
हा.
बघा सोन्याच्या बांगड्या सासूबाईच्या हातात.
सगळं गळ्यातलं फोटो काढून घ्या, मेल्यावर परत कोणाच्या तरी हातात पडल. पुरावा ठेवा, फोटो काढून सगळ्यांना भेटल.